पक्ष्यांच्या जगताची सुरुवात रम्य सकाळी पाण्याच्या सानिध्यात होते. खाद्य व थंडाव्यासाठी पक्षी सकाळी व सायंकाळी एकत्र दिसतात. माणसांप्रमाणे पक्ष्यांना देखील दररोज आंघोळ करून स्वच्छ राहायला आवडते. परंतु कपडे बदलणे, नवीन कपडे घालणे किंवा कपडे धुणे यांच्या फंद्यात पक्षी पडत नाहीत, कारण सुंदर विविध रंगांचे पिसांचे आवरण त्यांनी नैसर्गिकरित्या प्राप्त केले आहे. Sahyadri च्या पर्वतरांगेतून सूर्य जसा जसा वरती येतो तसा हवेतील थंडावा कमी होऊन वातावरण तप्त व्हायला लागते. उन्हाळ्याच्या या दिवसात जंगलात पानगळती झाल्याने जंगलाला एक भयान स्वरूप प्राप्त झालेले असते. पानगळती झाल्यामुळे व पाण्याची कमतरता यामुळे पक्ष्यांवर व प्राण्यांवर भले मोठे संकट निर्माण होते. याच तीव्र उन्हाच्या दिवसात जंगलातील, गावातील व रस्त्याच्या कडेला असलेल्या वड, उंबर, पिंपळ, पायरी यासारख्या झाडांना रसाळ फळे लागतात. या रसाळ फळांचा आस्वाद घेण्यासाठी अनेक दुर्मिळ पक्षी या झाडांकडे आकर्षित होतात. दुर्मिळ प्रजातींपैकी मलबारी अभ्लक धनेश, थोरला धनेश आणि राखी धनेश हे पक्षी सकाळच्या वेळेत व सायंकाळच्या वेळेत या झाडांच्या फांद्यावर दिसून येतात. भली मोठी चोच लाभलेला व रंगीत रंगाचा थोरला धनेश विणीच्या हंगामात या झाडावर नजरेस पडतो.
पानगळती झालेल्या या झाडाला भरपूर प्रमाणात फळे लागलेली असल्याकारणाने आपल्या मोठ्या चोचीचा पुरेपूर उपयोग करून हा पक्षी भरभर फळे खाऊन आपली भूक भागवतो. जोडीने फिरणारा हा पक्षी विणीच्या हंगामात नेहमी या झाडावर फळे खाण्यासाठी येत असतो. मादीच्या मनामध्ये प्रेम निर्माण करण्याच्या हेतूने तो आपल्या चोचीतून फळे तोडून मादीला प्रेमाने फळे भरवतो. पर्यावरणातील महत्त्वाचा बीजप्रसारक म्हणून दुर्मिळ अशा या थोरल्या धनेशाच्या जोडीला पाहणे म्हणजे एक स्वर्गसुखच असते. आपल्या घराच्या आसपास छोट्या मोठ्या झाडांवर बसून सुमधुर आवाज काढत पाऊस येणार आहे अशी चाहूल देणारी कोकिळा आपण पाहतो, पण ती कोकिळा मादी नसते तर तो नर असतो. मादी ही राखाडी रंगाची व तिच्या अंगावर पांढरे ठिपके असतात. ती देखील याच दिवसात या झाडांवरची फळे खाण्यासाठी या झाडाच्या सानिध्यात येते. तिच्यासोबतच आपल्या वेगळ्या आवाजाने ओळख निर्माण करणारा टकाचोरसुद्धा या झाडावर दिसतो. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हरियाल किंवा पिवळ्या पायाची हरोळी फांदीवरील फळे खाताना लहान तोंडी मोठा घास घेताना दिसतो. या पक्षाच्या बाबतीत एक गैरसमज सध्या पसरवला जातो की हा पक्षी जमिनीवर कधी उतरत नाही. पक्ष्यांच्या या दाटीवाटीमध्ये आपलेही अस्तित्व दाखवण्यासाठी हनुमान लंगूरसुद्धा फळे खाऊन भूक भागवण्यासाठी या झाडावर येतो. हळदीच्या रंगात न्हावून निघालेला व बुरखाधारी भुरक्या हळद्या हा पक्षी आपल्या सौंदर्याने व आवाजाने पक्षी निरीक्षकाचे दुरूनच अवधान खेचून घेतो.
बऱ्याच जणांना हा पक्षी सुंदर दिसत असला तरी याचे पिल्लू मात्र याच्या एवढे सुंदर नसते. त्याला सौंदर्य प्राप्त करण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. काही काळाने ते पिल्लू आपल्या आईवडिलांप्रमाणे सुंदर दिसते. मध्येच जरा वेगळा राखाडी रंगाचा काळ्या डोक्याचा कहुआ या पक्षाचा नरसुद्धा या झाडावर दिसतो. पुकपुक्या किंवा तांबट नावाचा पक्षी जो दुपारची शांतता भंग करण्यासाठी प्रसिद्ध आहे, तो देखील या झाडांची फळे खाऊन बीज प्रसारणाचे महत्त्वाचे काम बजावतो. त्याच्या जोडीलाच चित्रविचित्र हालचाल करण्यासाठी व अप्रतिम सूर मारण्यात तरबेज असणारा वेडा राघू नावाचा पक्षी आपल्या विचित्र वागण्यामुळे प्रसिद्धीस आला आहे. या झाडांच्या फळांच्या भोवती कीटक किंवा मधमाशा जेव्हा घोंगावत असतात तेव्हा हा पक्षी त्यांना खाण्यासाठी एखाद्या फांदीवर हालचाल करत बसलेला असतो. फायर बुश म्हणजेच धायटी नावाची लाल रंगाची फुलं याच दिवसात फुललेली असतात. या फुलातील मकरंद शोषून घेण्यासाठी डोळ्याच्या कडेने चष्मा घातलेला भास असणारा चष्मेवाला पक्षी व त्याच्या जोडीला हिरव्या रंगात न्हाऊन निघालेला पर्णपक्षी या धायटीच्या फुलांच्या फांद्यावर हालचाली करत असतात. या तीव्र उन्हाळ्याच्या दिवसात इंडियन कोरल ट्री म्हणजे पांगारा लाल रंगांच्या फुलांनी बहरलेला असतो. एकही पान नसलेला परंतु पक्ष्यांसाठी मध देणाऱ्या या काटेरी वृक्षावर अनेक पक्ष्यांच्या हालचाली याच दिवसात वाढतात. पांगाऱ्याच्या याच फुलातील मध खाण्यासाठी लाल चोच असणारा आणि हिरव्या रंगाचा सुंदर पक्षी रोज रिंग पॅराकीट, ज्याला आपण मराठीमध्ये पोपट असे म्हणतो, तो या झाडांच्या फांद्यांवर मधुर रस ग्रहण करताना दिसून येतो. त्याच्यासोबतच शिवणकलेत तरबेज असणारा शिंपी नावाचा पक्षी या फांद्यांवरून त्या फांद्यावरती उड्या मारताना आणि त्याच्या सोबतीला रसाळ मध चाखण्यासाठी राखी वटवट्या नावाचा पक्षी देखील या फुलांवरती येतो. तर याच जंगलात पलीकडे फ्लेम ऑफ the forest नावाचे पळसाचे झाड फुलांनी बहरलेले असते. या पळसाच्या फुलातील मध प्राशन करण्यासाठी प्लम हेडेड पॅराकीट म्हणजेच टोई पोपट किंवा तुईया, ज्याला गुलाबी डोक्याचा पोपट असे देखील म्हटले जाते, हा या झाडाच्या फुलातील मध चाखण्यासाठी आणि त्याच्याच जोडीला बाकीचे पोपटसुद्धा या पळसाच्या फुलांमधील मध प्राशन करून तृप्त होण्यासाठी येत असतात. कोकणात भात शेतांमधील भात कापणी झाल्यानंतर शेतामध्ये ओलावा असतो. या ओलसर शेतात मटकी, पावटा, चवळी, वाल अशी कडधान्यांची पिकं शेतकरी घेतात. या कडधान्य पिकांवर आणि भात कापणी केलेल्या भात पिकांना आलेल्या लोंब्यांवर रोज रिंग पॅराकीट म्हणजेच पोपट हे थव्याने त्या शेतात उतरतात आणि कडधान्याच्या शेंगा आणि भाताच्या लोंब्या चवीने खातात. या पोपटांचे थवेच्या थवे उतरताना व एकदम भरारी घेताना हा जो देखावा असतो तो मनाला प्रसन्न करून जाणारा असतो.
बऱ्याच शिकारी पक्ष्यांचा विणीचा हंगाम फेब्रुवारी ते मे असा असतो. त्यामुळे हे शिकारी पक्षी या दिवसात सहज दिसतात. त्यामध्ये व्हाईट I buzzard म्हणजेच तिसा, तसेच झाडांच्या फांदीवर घरटे करणारा क्रिस्टेड हॉक ईगल म्हणजेच मोरघार किंवा व्याध हा पक्षी विणीच्या हंगामात आकाशात घिरट्या घालताना नजरेस पडतो. उंच झाडावर मोठ्या मोठ्या काड्यांच्या आधारे घरटे बनवणारा हा पक्षी आपल्या घरट्याची व पिल्लाची खूप काळजी घेतो. 2, 3, 4 वर्ष तो एकाच घरट्यात आपली वीण तयार करत असतो. पांढऱ्या रंगाचे हे लहान पिल्लू हळूहळू मोठे होत असताना त्याचा रंग देखील बदलतो व शिकार करण्याची पद्धत ते पिल्लू आपल्या आईवडिलांकडून शिकत असते. कालांतराने मोठे झाल्यानंतर त्याला ते घरटे सोडून स्वतःचे विश्व निर्माण करायचे असते. म्हणून ते आपल्या आईवडिलांकडून बाळकडू शिकून घेते व सर्व गोष्टींमध्ये तरबेज होते. साप म्हटलं की आपल्या शरीराचा थरकाप उडतो. अशा सापाला खाणारा सर्पगरुड एखाद्या फांदीवरून उडून जाताना दिसतो. उन्हाच्या तीव्र झळा सोसत जंगलातील पक्षी अशा प्रकारे आपली दिनचर्या व्यतीत करीत कठीण प्रसंगांना तोंड देत जगत असतात.